पृथ्वीला एका शक्तिशाली सौर वादळाने धडक दिल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे भारतातील लडाखसह जगभरात एक ध्रुवीय प्रकाशाचं विहंगम दृश्य पाहायला मिळालंय. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तर धुळे लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचा आपण आज आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर IPLमध्ये चेन्नई विरुद्ध राजस्थान आणि दिल्ली विरुद्ध बंगळुरू हे दोन सामने आज होणार आहेत, याचा आढावाही आपण घेणार आहोत. तर अभिनेत्री करीना कपूर आपल्या एका पुस्तकामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकली. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 12 मे, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पृथ्वीवर धडकलेल्या सौर वादळासंदर्भातली. तब्बल 2 दशकांनंतर शक्तिशाली सौर वादळाने पृथ्वीला धडक दिल्यानंतर शुक्रवारी रात्री भारतातील लडाखसह युरोपातील बहुतांश देशांमध्ये नॉर्दर्न लाईट्सचं अर्थात ध्रुवीय प्रकाशाचं विहंगम दृश्य पाहायला मिळालं. अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाच्या अवकाशात विविध रंगांची उधळण झाली होती. अनेकांनी या कलरफुल रात्रीची छायाचित्र आणि व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल केलेत. या सौर वादळाच्या प्रभावामुळे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रात बदल झाल्याने याचा दळणवळण आणि दूरसंचार व्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी भीती वैज्ञानिकांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर फेडरल इमर्जन्सी मॅनेजमेंट एजन्सीने अमेरिकेतील ऊर्जा प्रकल्पांच्या व्यवस्थापनांना काळजी घेण्याची सूचना केली आहे. हे पृथ्वीवर धडकणारं दुसरं सर्वात शक्तिशाली सौर वादळ आहे. ऑक्टोबर 2003 मध्ये आलेल्या हॅलोविन स्टॉर्ममुळे स्वीडनमध्ये ब्लॅकआउट सदृश्य स्थिती निर्माण झाली होती. दक्षिण आफ्रिकेतील ऊर्जा प्रणालीला देखील याचा मोठा फटका बसला होता. सूर्याच्या कोरोना आवरणात प्लाझ्मा आणि चुंबकीय क्षेत्राचा मोठा स्फोट होऊन सौर वादळाची निर्मिती होते. इलॉन मस्क यांच्या स्टारलिंक या सॅटेलाइट इंटरनेट ऑपरेटरने आत्तापर्यंतचं हे सर्वात मोठं सौर वादळ असल्याचा दावा केलाय. सध्या स्टारलिंकच्या मालकीच्या उपग्रहांवर प्रचंड दबाव असून आम्ही बऱ्याच काळापासून तग धरून आहोत, असं मस्क यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय. Austria, Germany, Slovakia, Switzerland, Denmark आणि पोलंडमध्ये प्रामुख्याने नॉर्दर्न लाईटचा विशेष प्रभाव पाहायला मिळाला. सूर्याच्या AR 13664 भागात उच्च क्षमतेच्या सौर ज्वाळा निर्माण झाल्या असून त्या प्रति सेकंद 800 किलोमीटर एवढ्या वेगाने पृथ्वीच्या दिशेने झेपावल्या. कोलकात्यातील excellence in space sciences in इंडियाच्या कोलकात्यामधील संशोधकांनी म्हटलंय. यामुळे भारतात लडाखमध्ये आकाशात किरमिजी रंगाचा प्रकाश पाहायला मिळाला.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे धुळे लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्याची. या ठिकाणी सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे, प्रचारात कोणत्या उमेदवाराचं पारडं कसं आहे, लोकांचा कल कसा आहे, याबाबत आपल्याला माहिती देत आहेत दैनिक सकाळच्या धुळे आवृत्तीचे मुख्य बातमीदार निखिल सूर्यवंशी.
धुळे लोकसभा मतदारसंघातली यंदाची निवडणूक ही राज्यासाठी आणि उत्तर महाराष्ट्रासाठी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्वाची अशी निवडणूक आहे. त्याची दोन कारणं आहेत की या ठिकाणी भाजपने माजी संरक्षण राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे आणि ते हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांच्या विरुद्ध काँग्रेसनं डॉक्टर शोभा बच्छाव या धुळे जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आहेत, त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे हा मुस्लिम बहुल आणि मराठा पाटील फॅक्टर हे दोन्ही घटक मोठ्या प्रमाणावर काम करतात. या ठिकाणी काँग्रेसचा पारंपरिक मतदार जो मुस्लिम समाज किंवा मुस्लिम मतदार जो आहे तर त्याच्यावर बऱ्यापैकी या निवडणुकीची भिस्त असते. आणि यंदा असं घडलंय की वंचित बहुजन आघाडी त्यांचे IPS उमेदवार अब्दुल रेहमान यांचा अर्ज यावेळेस बाद झालेला आहे. त्यांनी राजीनामा त्यांचा मंजूर झालेला नसल्यामुळे त्यांचा छाननीमध्ये उमेदवारी अर्ज हा बाद झाला तांत्रिक मुद्द्यावरून आणि MIM ने या मतदारसंघामध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला आहे. वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघ हा एकमेव असा एक मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी MIM चे दोन आमदार आहेत, एक धुळे शहरात आणि एक मालेगाव शहरात. आणि असं असताना सर्वांचं लक्ष MIM चा कुठला उमेदवार रिंगणात असेल याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यामुळे दलित, आदिवासी आणि मुस्लिम समाजाची जी मतं आहेत ही ऑब्व्हियसली आता काँग्रेसच्या पारड्यात जाणार आहेत. म्हणजे मतविभाजनाचा प्रश्न न उरल्याने आता काँग्रेस विरुद्ध भाजप अशी सरळ लढत आहे आणि त्यामुळे भाजपची चिंता वाढलेली आहे. यात प्रामुख्यानं आता जो मतदारसंघातला प्रचार जो आहे तो सिंचन, बेरोजगारी, औद्योगिकीकरण आणि या अनुषंगानं शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत यावरच या मतदारसंघाचा प्रचार हा अवलंबून असतो. धुळे लोकसभा मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य असं आहे की धुळे जिल्ह्यातले धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा आणि नाशिक जिल्ह्यातले मालेगाव मध्य, मालेगाव ग्रामीण आणि बागलाण असे 6 विधानसभा क्षेत्र मिळून हा मतदारसंघ तयार होतो. भाजपची बूथ रचना अतिशय स्ट्रॉंग आहे, काँग्रेसची बूथ रचना तशी स्ट्रॉंग नाहीये. त्यामुळे एकंदरच मराठा, दलित आणि आदिवासी हा मतदार नेमका कोणाकडे झुकतो, मराठा पाटील हा समाज हा जो मेन फॅक्टर या मतदारसंघातला आहे तो कोणाच्या पाठीशी राहतो, या सगळ्यांवर ह्या दोन्ही उमेदवारांचं भवितव्य आणि भाजप किंवा काँग्रेसच्या विजयाचं भवितव्य हे अवलंबून असेल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आज IPLचा सुपर संडे असून आज 2 सामने होणार आहेत. Chennai Super Kings Rajasthan Royals विरुद्ध खेळणार आहेत, तर दिल्ली कॅपिटल्स आणि RCB यांच्यात दुसरी लढत होणार आहे. प्ले ऑफच्या दृष्टीने दोन्ही सामने महत्वाचे आहेत. या लढती कशा असतील, कोणासाठी हा सामना किती महत्वाचा आहे, ऐकूयात.
IPLच्या डबल हेडरमध्ये आज चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात पहिला सामना होणार आहे, तर RCB आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात दुसरा सामना होणार आहे. पहिला सामना फार महत्त्वाचा आहे. चेन्नई सुपर किंग्स सध्या 12 सामने खेळून 12 पॉईंट्सवर आहे आणि त्यांचे दोनच सामने शिल्लक आहेत आणि त्यांना प्लेऑफमध्ये स्थान मिळवायचं असेल तर दोन्ही सामने जिंकणे गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या सामन्यात RCBला हरवणं चेन्नई खूप गरजेचं आहे. तर RCBला देखील हा सामना खूप महत्त्वाचा आहे, कारण की अजून ते ऑफिशियली क्वालिफाय झालेले नाहीत. जरी ते 16 पॉईंट्सवर असले तरी सुद्धा ते आजचा सामना जिंकून आपलं पहिलं स्थान मिळवण्यासाठी नक्कीच धडपड करतील आणि प्लेऑफमध्ये ते अव्वल स्थानांशी जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. राजस्थान रॉयल्सची टीम जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, पण चेन्नई सुपर किंग्सच्या बॅटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसतोय, त्यामुळे त्यांना थोडं बॅटिंगवर आपलं काम करावं लागेल. त्याचबरोबर मागच्या सामन्यात त्यांना फक्त 2 विकेट्स काढता आल्या होत्या, त्यामुळे चेन्नईच्या गोलंदाजांना आता त्यांची कामगिरी सुधारावी लागणार आहे. त्यांच्याकडे पथिराना नाही आहे, त्यांच्याकडे मुस्तफिजूर नाही आहे, त्यामुळे त्याचा तो मोठा सेटबॅक चेन्नईला बसलेला आहे. दुसऱ्या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर RCB आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना आहे. RCBनं गेला सामना जिंकून आपल्या प्लेऑफच्या आशा जिवंत ठेवलेत. प्लस त्यांचं नेट रन रेट हे प्लसमध्ये असल्यामुळं आजचा सामना जर ते जिंकले तर नक्कीच त्यांना त्याचा फायदा होईल. दिल्ली कॅपिटल्स देखील 12 गुणांवर आहे, त्यामुळं आजचा सामना जिंकून ते प्लेऑफच्या दृष्टीनं एक पाऊल पुढे जाण्यास सरकतील असा प्रयत्न नक्कीच करतील, पण त्यांना एक मोठा सेटबॅक बसलेला आहे. त्यांचा जो कर्णधार आहे रिषभ पंत, त्याच्यावर BCCIनं बंदी घातल्यामुळं तो आजचा सामना खेळणार नाही आहे, त्यामुळे तो दिल्लीसाठी खूप मोठा सेटबॅक असणार आहे. अशा परिस्थितीत दिल्ली कशी कामगिरी करते हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरेल.
अनिरुद्ध संकपाळ यांनी हे विश्लेषण केलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मराठी भाषेच्या अभिजात दर्जाबाबतची. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आल्याची माहिती मिळतेय. याबाबत केंद्रीय सांस्कृतिक मंत्री जी किशन रेड्डी यांच्याकडे पत्राद्वारे विचारणा करण्यात आली आहे. भाजप नेते विनोद तावडे यांनी नुकताच याबाबत खुलासा करत मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे या विषयाची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडीचे संयोजक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी केंद्राकडे पत्र लिहून ही बाब खरी आहे का अशी विचारणा केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गेमिंग क्षेत्राबाबतची. Microsoft ही टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातील आघाडीची कंपनी असली तरी मोबाईल गेमिंगमध्ये मात्र थोडी मागे आहे. त्यामुळे कंपनी आता नवा गेम स्टोअर लॉन्च करून मोबाईल गेमर्सना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू करते. Microsoftद्वारे जुलै महिन्यात web based mobile game store launch करणार असल्याची घोषणा केली आहे. एक्सबॉक्सच्या अध्यक्षा सारा बॉन्ड यांनी ही घोषणा केली आहे. या स्टोअरमध्ये लोकप्रिय कँडी क्रश सागा आणि कॉल ऑफ ड्युटी यासारखे मोबाईल गेम समाविष्ट असतील. तसेच वेब आधारित असल्याने हा स्टोअर कोणत्याही ॲपच्या मर्यादेत न अडकता सर्व डिव्हाइसेसवर आणि सर्व देशांमध्ये उपलब्ध असेल.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे कर्ज पुरवठा करणाऱ्या NBFC संस्थांबाबत. टाटाच्या कंपनीसह देशातील 15 मोठ्या नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांनी आपला व्यवसाय स्वेच्छेने बंद करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी त्यांनी आपले नोंदणी परवाने रिझर्व्ह बँकेला परत केलेत. यामध्ये Tata Capital Financial Services, Tata Cleantech Capital, Neprol Investments, USG Financial Services, Urja Capital, Vandana Dealers, ABRN Finance, Jodhani Management आणि JDS securities या संस्थांचा समावेश आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूरच्या वादाबाबत. करीना सध्या एका भलत्याच वादात अडकलीय. तिच्या करीना कपूर खान प्रेग्नन्सी बायबल या पुस्तकामुळे हा वाद निर्माण झालाय. यातील बायबल या शब्दावर ॲडव्होकेट ख्रिस्तोफर अँथनी यांनी आक्षेप घेतलाय. करीनाच्या प्रेग्नन्सीशी बायबलची तुलना होऊ शकत नाही असं सांगत त्यांनी मध्य प्रदेश हायकोर्टात धाव घेतली आणि तिच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानंतर कोर्टाने करीनाला नोटीस पाठवली आहे. सन 2021 मध्ये हे पुस्तक आलं होतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.